चालू करावे. आणि जायकवाडीचे जे कर्मचारी आहेत ते सध्या त्यांना कामं नाहीत, बसून आहेत बऱ्याच दिवसापासून. त्यांना पण भीती आहे की कुठं दुसरीकडे ट्रान्सफर होऊ नये व त्यांच्याही हाताला काम मिळावं, यासाठी पुढाकार घेऊन त्या प्रकल्पाची उंची वाढवण्याचं काम करावं, जेणेकरून गंगाखेड शहरामध्ये चांगल्या प्रकारे पाणीपुरवठा होईल. आणि हे जे डॅम आहे हे अतिशय सुंदर रहस्यमय वातावरण आणि या सुट्टीच्या काळामध्ये, या करोनाच्या रोगराईच्या काळामध्ये एकमेव पर्यटन स्थळ म्हणजे आपल्या जिल्ह्यासाठी ह्या ईशाचा डॅम आहे. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय बळीराजा.